हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे तिळाचे लाडू. तर आता संक्रांत येणार आहे दोन चार दिवसात, तर त्या संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी मकर संक्रांती. तर आपण आज हे बघा अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत. आता हे आपण अर्धे अर्धे करून भाजून घेणार आहोत. दोन बॅचमध्ये आपले तीळ भाजून घ्यायचे व्यवस्थित. तर बघू शकताय तुम्ही, मी कढई गरम केलेली आहे गॅसवर आणि तीळ भाजून घेत आहे. एकदम आपल्या कढईत भाजले जाणार नाहीत म्हणून दोन बॅचमध्ये आपण तीळ छान भाजून घेऊयात. मस्त खरपूस रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचे. हे बघा, आणि ह्या चिक्कीचा गूळ घेतलेला आहे अर्धा किलो. जेवढे तीळ असतात आपले तेवढाच गूळ घ्यायचा समप्रमाणात. आणि एक वाटी शेंगदाणे खरपूस भाजून त्याची सालं काढून असे अर्धे अर्धे कुटून घेतलेले आहेत, बघू शकताय. हे बघा, आपलं कढई गरम होती त्याच कढईत आपण दोन चमचे तूप घातलेला आहे आणि हा किसून घेतलेला गूळ घातलेला आहे, फोडून घेतलेला. चिरून घ्यायचा गूळ चाकून वगैरे, चिकट असतो हा गूळ. तर बघू शकताय पूर्ण अर्धा किलो गूळ घातलेला आहे मी या कढईमध्ये. आणि आता आपण दोन चमचे पाणी घालणार आहोत. फार घालायचं नाही पाणी, फक्त दोन चमचे घालायचं, म्हणजे गूळ आपला खाली लागणार नाही कढईला. तर आता मस्त असं आपण ह्याचा पाक करून घेणार आहोत. बघू शकताय तुम्ही, मंद आचेवर व्यवस्थित पाक करून घ्यायचा. हा बघा, बघू शकताय जसजसा पाक आपला हो म्हणजे शिजल तस तसा त्याचा कलर चेंज होत जातो गुळाचा. सतत हलवत राहायचं. आपला पाक जर छान झाला तरच आपले तिळाचे लाडू एकदम छान होतात. जर पाक तुम्ही कच्चा ठेवला तर आपले दा दाताला चिटकतात लाडू सगळे, म्हणजे ते व्यवस्थित लागत नाही. हे बघा, अशी एक प्लेट घ्यायची आणि पाक चेक करायचा आपला. त्याच्यात असे उलटण्याने दोन तीन थेंब टाकायचे पाकाचे आणि पाक बघायचा आपला व्यवस्थित झालाय का बघायचा चेक करून. तर गोळी तर बनते त्याची, पण चिकट आहे फार, अशी हाताला चिकटते. तर असा पाक आपल्याला नको आहे, अजून थोडासा पाक आपण होऊ देऊयात, थोडासा पुढे जाऊ देऊयात पाक. तर बघू शकताय असे चिकट पाक झाला तर म्हणजे दाताला लाडू चिटकून बसतो आणि ते खाण्यास मजा येत नाही. तर हे बघा, आता आपण व्यवस्थित पाक करून घेऊयात.
तर बघू शकताय पाकाचा कलर किती छान आलेला आहे आणि आपला पाक झालेला आहे. आता आपण चेक करूयात. पाण्यामध्ये दोन तीन थेंब टाकायचे पाकाचे आणि बघायचं पाकचं तयार झाले का. हे बघा, पाकाची अशी छान गोळी होती आणि खाली पाण्यात टाकला म्हणजे असं आवाज येतो कटकन. हां, कटकन असा आवाज आला की आपला पाक एकदम ओके आहे लाडूसाठी, हे चे असं समजून जायचं. बघू शकताय. आणि आता आपण या पाकामध्ये वेलची घालणार आहोत, वेलचीची पूड. तर पाक आपला मस्त तयार झालेला, कलर पण बघू शकताय पाकाचा किती सुंदर आलाय. हे बघा, वेलची पूड एक चमचा घालून घ्यायची पाकामध्ये आणि हे शेंगदाणे घालून घ्यायचे, फाकळ्या करून ठेवलेले शेंगदाण्याच्या, आणि तीळ घालायचे. मस्त असे तीळ आणि शेंगदाणे आणि पाक असा मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. बघू शकताय. हे बघा, मस्त एक जीव करून घेतलेला आहे तिळाचा आणि गुळाचं मिश्रण मी. बघू शकताय तीळ गुळ एकदम छान असतात, थंडीच्या दिवसात आवश्यक हवेत, जॉईंट पेनसाठी वगैरे खूप छान तिळाचा उपयोग होतो, म्हणून तीळ आवश्यक हवेत. रोज आपल्या खाण्यामध्ये तीळ आले पाहिजेत. तर एक ट्रिक सांगते तुम्हाला. हे बघा, आपलं मिश्रण हे लाडू वळेपर्यंत गरमच राहण्यासाठी खाली तवा ठेवलेला आहे मी. गॅसवर तवा ठेवायचा आणि त्याच्यावर आपली कढई ठेवायची. बघू शकताय, म्हणजे आपला पाक अजिबात पुढं जाणार नाही आणि आपले लाडूचं मिश्रण घट्ट होणार नाही. तर बघा, परातीला मी तूप लावून घेतलं आणि हे चमच्यानं सारण काढून घ्यायचं. तुम्हाला जेवढे लाडू वळायचे, जेवढ्या आकाराचे वळायचे त्या आकारात मिश्रण काढून घ्यायचं आपलं सर्व तिळाचं मिश्रण. बघू शकताय असं चमच्याने. हे फार गरम असतं तर काळजीपूर्वक करायचं हे काम, अन्यथा हाताला चटका बसू शकतो. तर थोडीशी काळजी घ्या, मस्त लाडू तयार होतात. हे बघा, हे थोडं थोडं मिश्रण मी काढून घेतले परातीत, थोडंसं थंड होतं म्हणून, आणि हाताला पाणी लावायचं. बघू शकता हाताला असं पाणी लावून घ्यायचं दोन्ही हाताला, आणि लाडूचं हे मिश्रण उचलून व्यवस्थित वळून घ्यायचे लाडू. बघू शकताय थोडेसे चटके बसतात, पण तेवढे आता लाडू खायचे म्हटल्यावर चालणारच. तर बघू शकता हे बघा, मस्त असे लाडू वळून घ्यायचे व्यवस्थित. किती छान आकार आलाय बघू शकता लाडूचा. तुम्ही या याच्यापेक्षा मोठे पण करू शकता थोडेसे. मस्त असे लाडू वळून घ्यायचे.
आपला पाक व्यवस्थित झाला पाहिजे तरच आपले लाडू एकदम छान होतात, हे लक्षात ठेवा. फक्त पाक व्यवस्थित जमला की लाडू मस्त हो होऊन जातात, काही टेन्शन नाही, फार काही अवघड नाही आहे, बघू शकताय तुम्ही. तर मस्त असे लाडू वळले जातात एकदम झटपट, बघू शकताय. थोडेसे चटके बसतात हाताला, पण तेवढं ठीक आहे. हे बघा तवा ठेवलाय मी खाली, बघू शकताय तुम्ही. त्याच्यामुळं लाडूचं मिश्रण एकदम गरम असल्यामुळं मस्त असे लाडू वळले जातात पटपट एकदम. ही एक सिक्रेट ट्रिक आहे, तवा ठेवून त्याच्यावर कढई ठेवायची म्हणजे लाडूचं मिश्रण मस्त होतं. हा बघा बघा तवा गरम झालेला आहे आणि कढईसुद्धा गरमच राहिली आणि त्यातलं मिश्रणसुद्धा असं कडक झालेलं नाही आहे आपलं, एकदम मस्त असं मिश्रण राहिले, बघू शकताय तुम्ही. तर सर्व प्रक सर्व लाडू करून घेऊयात आपण पटापट पटापट असे सगळ्या मिश्रणाचे मी लाडू वळून घेते मस्त असे. तुम्हीही या पद्धतीने नक्की लाडू करा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झालते लाडू. मला नक्कीच आवडेल तुमची कमेंट ऐकायला, वाचायला, तर नक्की नक्की कमेंट करत जावा. हा बघा सगळ्या लाडूचं मिश्रणाचे लाडू वळले. हा बघा लास्टला दोन तीन लाडूचं मिश्रण आहे ते सुद्धा किती गरम राहिलेलं आहे बघू शकताय. आणि कढईला पण चिटकत नाही अजिबात आपलं मिश्रण. खूप छान ट्रिक आहे ही खाली तवा ठेवून करण्याची. हा बघा अजिबात चिकटलेलं नाही कढईला. अगदी शेवटच्या लाडूपर्यंत मिश्रण आपलं गरमागरम राहिलेलं आहे आणि त्यामुळे फटाफट लाडू तयार झाले. हे बघा शेवटचा लाडूसुद्धा एकदम मस्त वळला गेला. तर हे बघा अर्धा किलोचे लाडू इतके झाले परात भरून. तर कसे वाटले माझे तिळाचे लाडू मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला माझे सबस्क्राईब करा.